करवल्या गो करवल्या नाजूक साजूक करवल्या गो तिसा तिसाची गाडी मधी गय हळदीची वाटी.
नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होऊन आहे ना, आज आहे तिसरा दिवस आणि आज आहे शुक्रवार. तर आमच्या गावचा आठवडा बाजार असतो, तर त्यासाठी आपण आता चाललो आहे कॅन्टीनवरती. बाकी सगळेजण पुढे चालत आहेत, पुढे थांबलेत जाऊन. मला थोडं लेट झालं, तर आता मी चाललो आहे आणि बघू आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय अजून बघायला भेटतं. तर तर चला आजच्या ब्लॉगला आपण आता सुरुवात करूया.
हा.
अं, काय जेवणा मेनू काय काय आहे?
आता बाजार उठवायला चालू तर भेटत तर जेवण.
जा भेटत तर साकून घालायचा आहे.
मेला तू माहिती नाही आधी काय वाटाण्याची भाजी आणि नाही आहे चवळीची भाजी,
ते ते लोक बघायला तिकडे बघू ना, असेल ना ते. आचारी कॅन्टीन वर आहे.
गुलाब गुलाबजामचं पाकिट आपण घे.
गुलाबजामुन दुक- दुकान ठेवायचे ते.
कशा
मग ते नाही देते आपल्याला, म्हणजे तुम्ही घेऊन नाही जायचे.
मग तू गोड काय देणार नाही मेल्या?
अरे बघूया ना, काय भेटेल ते, भेटेल ते.
बघू तर काय तिकडं काय जिलेबी मागवणार आहेस?
कॅन्टीनवर काय भेटणार आहे गोड तू?
ते गुलाबजामची पाकिटं भेटते.
साखरोळी भेटत.
आला आहे कॅन्टीनवर, बाजार भरलाय, दाखवतो.
तेव्हाच फोन उचलत नव्हता.
हे जिथं वाजलं किती?
बारा असतील, सव्वा अकरा वाजले असतील.
बाजार उठू झालाय की घेऊ झालाय? लेट झाला आहे आम्हाला. तर बघूया काय काय भेटता. तर हे बघा, समोर ना खुर्च्या लावलेल्या आहेत बघा. मला पहिलं वाटलं तिकडे बसायसाठी आहे का,
ए चेअर पण तिकडे लावला नाही.
आणि ते बसायचं जाऊन त्याच्यात. वाट्याच्या दुकानावर आला बाय. नाही साखरोळ्या नाही संपल्या, साखरोळ्या संपल्या. बाजार आहे ना आज म्हणून पण साखरोळ्या काढतायत. त्या मुंबईच्या ठिकाणी काही मिळत नाही. हे बघा, आणि इकडं वडा आहे, आणि इकडे साखरोळ्यांचं पीठ आहे.
हा आम्ही व्हिडिओ चालू आहे.
ढवळा ढवळा जरा गोट्यास इथं ठेवा ना.
हा, ओके ओके. आता टाकताना दाखव मला.
हे जितू यादी करूसाठी विसरलाय.
मी विसरलो नाही, आता आलोय मी. तुम्हाला ठेवून फायदा नाही की.
ठीक आहे, चला पहिली यादी करूया. जितू म्हणता यादी कर म्हणून बाजार उठला तर काय करायचा? काय झालं तुझा? मग आल्या नाश्ता करायला बसलाय
जास्त नाही, चार वडे खाल्ले नाही.
चार वर. त्याला संधू दुकानात जाऊया. संधू आमचा आचार्य आहे, दादा आता लिस्ट वगैरे काढून देईल. त्या सांग वेळात वेळ काढून यादी बनव.
हवेला लावतो इथे.
अरे बनव तू, तू ऑर्डर येतो तू जा बनव.
तरी ज्या पाठवत त्यांनी लागणार तेवढे घेते आपण काय वापरणार आहे?
अरे आपल्याच नको, पूजेसाठी नको, अरे चहासाठी नको.
आपण काय वापरणार? ती काका आधी देणार पूजेची. ती पाच किलो घे, मग ते घरात पण होय. आज तुम्ही साखर घरात किती आणलेली आहे? बाजार केलात ना? नाही केला?
नाही रे, त्या बरोबर पाव किलो झालं.
पावणार काय पाच किलो लागले तिकडे नाही भेटत.
चला आता बाजार करूया, लिस्ट काढून झाली आहे.
इंजिनची तर बघूया चल काल.
चल तर म्हणजे हा आपला बाजार,
चल मुकादम
हा आमचा आचारी. हा उद्या उद्याचा कारभार त्याच्याकडे दिला आहे जेवणाचा, तर उद्या जेवण बनवीत. पावसामुळे जास्त काही बाजार भरला नाही आहे, पाऊस लय पडताय, तुफान पाऊस आहे.
या
हा बघा वांग्यांचं पण ते वाटं गावठी येते रे.
होय
हम्म कसं वाटं लागलंय ते बघा.
खाली जाऊया, बाकीचं आपण वरती घेऊया मग. हा
चला खाली जा,
नंतर तिथे सोडून घेतो.
हा मग तसं करूया मग, खाली जाऊया चल.
मग खाली जाधवांच्या दुकानावर या. तर म्हणजे बाजारात काय आम्ही घेत नाही आहेत, चाललो जाधवांच्या दुकानावर.
चल ना तू पण.
हे बघा खुर्च्या आहेत.
हा हा हा
काय हा
मस्त मस्त.
सोन्या इकडे शॉर्ट व्हिडिओ बनवताय सगळ्यांच्या, काय काय टेक घेताय.
जितू येतात
लिंक टाकतो म्हणून सांग खाली डिस्क्रिप्शन मध्ये.
अजून काय राहिलं तर लिंक टाकतो त्या शॉर्ट व्हिडिओची बघा.
काय रे
अजून काय राहिला आहे?
कोबी वरती घ्यायची आहे ना, वरती
अरे
वरती नाही आहे.
घ्यायची आहे ना.
मेडिकल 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 आणि
मका बघ सोन्या, मका इकडं, शेंगा इकडं आला जाऊन परत इकडे जाऊया. हा मस्त काय. कोबीचा कोबीचा कांदा कसा आहे? दहा वीस तीस आहे. हा हम्म घे
जुडे दोन जुडे दोन.
गिराईक घेऊन आला बाय.
मग व्हिडिओ काढायला दिलात ना, दोन कोबीचे हे द्या आपलं काय ते कोथिंबीर द्या दोन जुड्या.
हा दोन जुडे. परत एक घेऊया काय?
काय
ती घेऊया काय टाकळी शिव्या घालतील.
<laughs>
संपली असेल आता.
दोन जुड्या. पीठ संपला. किती झाले याचे?
बापांना कावडत आमच्या
हा ऐंशी रुपये.
मला कमी होणार वाटतं.
काय
पाव किलो मिरची तीस रुपये.
ठीक आहे घे.
अजून काय आपलं घ्यायचंय?
टोमॅटो घ्यायचा ना, बघ इथं आहेत ते चांगलं.
टोमॅटो घ्यायचे. हा टोमॅटो पण घेऊया. टोमॅटो दोन किलो. कुठे गेला?
दोन किलो काढ, चांगलं चांगलं काढ बघून.
चक्रावलाय.
मुंबईत कधी केलास काय अशा? हा
करतो कधीतरी अमावास्या पौर्णिमे.
काढ काढ. हा किती? आणि तो हा वेगळा रेट आहे.
हे करताय की
तुम्ही शंभरला चार भरा, मग मी म्हणलं पंचवीस रुपयाला एक.
हा पंचवीसला एक.
कसं कसं वाटायला बोलत हे किती?
हो राहू कसे
हा पंचवीसला एक, हा पस्तीसला एक, शंभरला तीन, तो चाळीस रुपये एक.
आणि ते अच्छा चाळीस रुपये एक. हा तू घे, किती घेत आहे?
बकवा होय.
चला आता जाधवांच्या दुकानावर जाऊया. बाकीचा सगळा सामान जिथून खाली घेऊन ठेवला नाही त्या सामान वर घेऊन येऊया. पप्पा वगैरे जिथून पुढे गेलाय त्यांनी खरेदी करून ठेवला नाही, आपण आता घेऊन येऊ. तर म्हणजे हे बघा जाधवांच्या दुकानावर आला आहे. झाला घेतला सगळा? चालू आहे, ठीक आहे.
अरे वाटाणे.
बाजार करून झालाय बघा. आणि एवढं सण सगळं आलाय. एक एक गोणी घ्यावा, तीन गोण्या झाल्या.
आम्हाला आता म्हणजे बॉल.
हा घ्यावा, तिघांनी तीन घ्यावा घ्यावा. चल त्यांच्या मानेवर दिलेला आहे. चला घेऊन. साखरोळी आला आहे आणि साखरोळ्या संपल्या आहेत तर ते बनवत आहेत. तर आपण आता बघूया साखरोळीत का साखरोळीचा पदार्थ आहे ना तो कशापासून बनला, म्हणजे काय काय टाकलं त्याच्यामध्ये. तर आता गोट्या बाप्पा सांगतील. कडन काय काय टाकलं याच्यात?
पहिला गुळाचा पाक तयार करून घेतला.
हा हा
हा, नंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं.
हा दूध.
हम्म.
हा
त्याच्यानंतर वेलचीची पावडर करून टाकली
हा हा
आणि त्यात मैदा टाकून पीठ तयार केलं.
हा नंतर मग हे डायरेक्ट तयार सोडायचा हे एक हे करून. अच्छा, असं काय नाही, एवढ्याच काही पाच सात आयटम असतील ते टाकून नंतर
टाकतो नंतर सेपरेट ही व्हायरल झाली ना, सेपरेट टाकतो. प्रोसेस प्रोसेस रेसिपी रेसिपी
इथं तळायचा. तर ते पण दाखवतो आता. ते जरा ते एकजूट करून घ्यायचा सगळा.
मला घे. टक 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 टक.
संपलाय. ब्रेड घेऊन आलाय आणि वडा.
अरे काय खुळायला बघ, काय देतंय बघ.
हा अरे जा ते आणलं मी आता त्यांच्याकडे पाव घे तिकडनं. बरं मस्त लागतंय, गरम गरम आहे वडा पण.
चांगला वडापाव.
घ्यावा खाऊन पटापट, यावंच लागतंय, खोटं बोलायचं नाही,
यावंच लागतंय. हॉटेल नाटेकर यावंच लागतंय.
सकाळी एक टोप संपलाय.
नाद करायचा नाही.
ए, दाखव जा. एक तो संपला, दाखव जा. ए, हे.
काय थांब,
जा आधी तू पण. काय एक टोप संपला दाखव जा पहिला.
साखळीचा दुसरा टोप बनवला नाही.
दाखव दाखव जा.
हा बघा, हे पहिला टोप संपला साखळी बनवून आणि दुसरा टोप आहे. साखळीची मस्त ऑर्डर असता. आता गोट्या धप्पा जरा हे करून ठेवलं नाही, त्याच्यानंतर ताळ घेतील.
ओंकार इकडे.
बोल, वडा कसा आहे?
वड्याची टेस्ट एक नंबर, खातच राहील तुम्ही.
खोटं बोलायचं नाही.
खोटं नाही बोलत, तू येऊन बघ.
<laughs> चांगला आहे, मस्त गरम गरम आहे. पाव पाव पण संपले ऑर्डर केलेले. आता वडे खाऊन घेऊया. साखळ्या बघा तेलात आता सोडतील आता.
ए ही काढणार जरा व्हिडिओ काढ ना ओंकार जरा शॉर्ट ही जे जवळ व्हिडिओ काढ ना.
तरी बघा एक काढला आणि दुसरी सोडतायत. ही बघा साखरोळी मुंबई या ठिकाणी कुठं शोधून बघितलात ना तरी कुठं भेटणार नाही. ती फक्त आमच्या केवळ कॅन्टीनवर मिळत, ते पण एका दुकानात.
आणि ते पण एका दुकानात.
आम्ही साखरोळ्यासाठी थांबलो आहे सगळेजण. साखरोळ्या आल्या ना गरम गरम घेणार आणि मग जाणार घरी. तरी बघा एस टी आली आहे गावची, राजापूर मोरोशी
अरे तो
वाया खारेपाटण एकची एस टी आहे.
बोल आणि वडा आहे का?
हाय थंड झाली आहे का मरशी बाजून
चार आहे बरोबर नाही.
<laughs> ठेवला.
नाही मला वडा काढला.
अरे जरा थांबा थांबा.
तेलातनं बाहेर येऊ देत पण नाही आहे.
गोट्या साखळे जातात, पप्पाची मदत करताय.
लय गरम आहे मेल्या. इवले.
कर सगळेजण म्हणताय वाळात ना जाऊचा, पण राहू म्हणताय नाही वाळात ना नको, मरसाल वावसाल गाडी करून जाऊया. आता बघू यांचा काय होता. आता पाऊस बघ एवढा मोठा आलाय. इकडे सगळं मच्छीवाले वगैरे बसतात आणि इकडे बाजार भरतात, भाजी वगैरे. फायनल डिसिजन झालाय, आता वाळात ना जायचं आहे. चला चला पटकन, आता आम्ही जाणार आहोत वाळात ना. मगाशी येताना पाणी कमी होता, आता बघूया पाऊस जोरात लागलाय. राहूच काय यायचा नाही आहे. राहू राहू चल चला जाऊया वाळात ना, बघूया किती पाणी आहे.
करवल्या गो करवल्या करवल्या गो तिचा तिसाची गाडी मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी.
हळद लावतोडी, ताई नवऱ्याला हात जोडी, नवरा ताईला हात जोडी, ताशा खडक्याची
काय होतं असं खडक्याची खाती.
ए पडला पडला.
हे बघा मंडळी, एवढं पाणी आहे. आम्हाला वाटलं आता एवढा नसेल पाणी, सकाळी तर नव्हता, आता लय आहे. आता काय विचार करतात कसा जायचा, काय करणार. चला तुमच्यावर आहे, पॅन्टी मिंटी काढा चला. इकडून जायची काय कोणाची डेअरिंग झाली नाही, कारण लय पाणी आहे इथं. त्यामुळे ते बोलले की जरा खाली जाऊया, तिकडनं उतार भेटेल. त्यामुळे आता परत चला खाली तिकडे चाललो आहे, खालच्या साईडला, तिकडनं बघूया उतार भेटता काय. माहिती नाही आहे, मला तर मिळत तशी वाट काढून जात आहेत. अरे बघा इकडे दोन्ही साईडला भात आहे आणि मा बांधावरनं जात आहेत. एकाच पण वाट माहिती नाही आहे, मारतायत. इकडंच फिरवणार आहेत बघा. शॉर्टकट मारायच्या नादात नाही, लॉंग कट झाली हवे कशा. हे बघा इथं खैरा बिरा झाडं आली आहेत आडवी. सावका जितू
चला आला आला
आला आला, वाट भेटली. आता मढीत खाली उतरू, पण इकडनं पण उतार भेटला पाहिजे. पाऊस बघा काय लागतं, पाणीच पाणी करून टाकणार नाही सगळा.
आला आला.
तर इथं खाली उतरता आणि इथनं बघूया वाट भेटता का, उतार भेटता काय. सावका काय रे सावका, गावात झोपत झोपत जातात बघा वाट काढत. एवढा सगळा गावात झोपत झोपत आला डुकरासारखं. वाट भेटली आहे खाली उतरायला, भेटली भेटली, शोधत शोधत भेटली आहे. इथं पण पाणी बघा, पाणी बघा किती आहे. इथनं उतार काढून आपल्याला जायचं आहे. थोडा खाली हो खाली, जाम पाणी आहे बघा, लय बेकार पाणी आहे, नाही लय पाणी आहे बेकार. हळू चला.
बघ पहिले चुकीनंतर आम्हाला ते
ए अमोल तिथे थांब, भिजाय होत आहे, थांब थांब दोन मिनिटं मागे जातो, पॅन्ट काढायला लागेल. का जावा रे अमोल, तिकडेच थांब, आम्ही पण येत आहोत.
तर मंडळी सुखरूप पार केला, कमरेभर पाणी झाला, सगळं भिजला आहे. शॉर्टकट मारायची होती ना म्हणून या सर्व खटाटोप केलेला आम्ही. आता आला पलीकडं. मंडळी चला, दुपारी वाहत ना आलो ना, नंतर आम्ही जेवलो वगैरे झोपलो. आता मग काही सहा वाजता उठलो, आता वाजलेत आठ वाजायला आलेत. आता आपण जाऊया आरतीला. आरती असणार आहे ती आज काकूकडे जायचं आपल्याला आरतीला, नंतर मग आपल्या वाडीत येणार. तर चला आता आरतीला जाऊया. का काकूकडे आला आहे आरती करायला इकडं. इथं आता आरती वगैरे करूया आणि मग आपल्या वाडीत. मंडळी आता लोटणकरांकडे भजन झाला, फरसाणाने भेटलाय. तर ह्यांना काय केला नाही बघा, चायत टाकला नाही मोठ्यान पण. चाय टाकतास की नाही?
नाही रे, भूक लागली.
भूक लागले काका. या बघा चाय टाकून खाताय सर्व. तर आता गोट्याकडे पण भजन आहे. मंडळींचा असा म्हणण्यात आलाय की जरा आज बसून करूया, काय पाय दुखतायत. आता बघू काय होता. बसून गेला बोमटाच मिळत आणि उभ्याने केलं की जरा बोमटाच नाही मिळत. काय बघ काय काय तुझं म्हणणं काय याच्यावर?
अरे कस गोट्या म्हणेल तस.
हा मग ठीक आहे, गोट्या म्हणेल तर.
ए रावा रे, दादी दारू लागा. ए रावा रे, उभं राहा. रावा दाखवतो, नाचत नाही कसं दाखव.
आय मालकानं उभं मालकानं उभं केला ना रे, उभं राहा, राव उभं राहा चला.
चालल्या राम भया.
विघ्नहर्ता समोर प्रसाद आहे, कडकडे लाडू आणि फरसाण. तर प्रसादीचा लाभ घ्यावा. दे लाडू आणि फरसाण. अबू खा बघा. आणि आम्ही आरती आता करा, भजन आहे आमच्या इथं. आता यांचा कधी होता ते बघूया, त्याच्यानंतर आपलं भजन आहे इथं.
गुरपाटचे आले एकामेकात.
आम्ही ओंकार मला तरी द्यायचा. पाय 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 वर.
सावळे पितांबरधारी गरुडावर गेली स्वारी सावळे.
नंदकुमारो दर्शन नंदकुमारो दर्शन मे राम जय देव जय देव. दासी संकट को वैरी संकट को वैरी विघ्न विनाशक मंगल विघ्न विनाशक मंगल मूर्त अधिकारी. आपल्याकडे फुगडे आहे, पण आपल्याला आता भजना जायला लागणार आहे. तर हे बघा यांचं चालू आहे इकडे फुगडी. तर आपण आता निघूया, चला. आपल्याला दोन ठिकाणी जायचं आहे. मी दिसतोय का दिसतोय? तर दोन ठिकाणी जायचं आहे, एक शेंगावाडीत आणि गवळवाडीत.
गौवाडी.
तर आता बघूया पहिला कुठे जात आहे ते. अजून यांचा डिसिजन झाला नाही आहे, शेंगावाडीत पहिला जायचा की गवळवाडीत पहिला जायचा. तर आता सगळी मंडळी इकडे जमा झाली आहे, तर हे काहीतरी एक ठरवतील कुठं जायचा पहिला, मग तिकडे आपण पहिला जाऊया. हे बघा चार वाजून सव्वीस मिनिटं झाले आणि या सगळ्यांनी लागली आता भूक.
हे किती वाजले बघा.
आज मी याला जेवचा काय सोडत नाही, आता जेवच बदलाय साडेचार वाजता.
एकदा संतूर नाईटला पण जेवलेलं चार वाजता आम्ही.
काय उपलट आहे या. चला आता जेवूया. तर म्हणजे गवळवाडी झालेलं, भजन आरती केलेली, जेवलेलं पण साडेचार वाजता, आणि आता घरी जायला निघाले. तर चार वाजून त्रेचाळीस मिनटं झाले ते बघा. आता आपण चाललो आहे घरी. आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नीट राहा.